सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
श्री पंचमुखी हनुमान मंदिर येथून आज शुक्रवारी काढण्यात येणाऱ्या जगन्नाथ यात्रेच्या निमित्ताने काल गुरुवारी सकाळी तपोवन येथे महंत भक्तिचरणदास महाराज यांच्यासह साधू महंत पूजेचे यजमान आणि ब्रह्मवृंदांच्या उपस्थितीत भगवान श्री जगन्नाथ रथ पूजन, त्याचबरोबर श्री बलभद्रीजी, श्री सुभद्राजी आणि श्री जगन्नाथ भगवान प्रतिमेचे पूजन करण्यात आले. पूजन, हवन तसेच आरती कार्यक्रम संपन्न झाला. आज शुक्रवारचा रथोत्सव सोहळा संपूर्णपणे पर्यावरणपूरक असेल. प्लास्टिक पिशवीचा वापर टाळण्यासाठी कापडी पिशव्यांचे वाटप करण्यात आले असून रोपांचे देखील वाटप करण्यात आलेले आहे. काल सकाळी 10 वाजता नागेश चव्हाण, बाळासाहेब कोठुळे, सचिन लाटे, मनोज पलोड, मधुकर चव्हाण या यजमानांच्या हस्ते विधिवत पूजन करण्यात आले. आरती झाली. त्यानंतर भगवान जगन्नाथ रथ प्रतिष्ठान निमित्ताने भाविकांना प्रसादाचे वितरण करण्यात आले. दरम्यान यावेळी मुधोजी राजे भोसले आणि भक्तिचरणदास महाराज यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
भगवान जगन्नाथ ची रथयात्रा ही आमच्या पूर्वजांनी मंदिराचा जीर्णोद्धार करून ती रथयात्रा सुरू केली होती. ती परंपरा आज नाशिकमध्ये बी आपल्याला पाहायला मिळत आहे. एक 3 वर्षापासून सुरू झालेली परंपरा आज नाशिकमध्ये मोठ्या उत्साहात महंतजींच्या आशीर्वादामध्ये ती होत आहे आणि एक जनसमुदायाचा एक उत्साह आणि आज या रथयात्रेसाठी मला येण्याचं इथं भाग्य लाभलं, त्यात महंतजी आणि संपूर्ण ते सहकारी आमच्या सहकार्याचा मी धन्यवाद देतो. आणि एक आमच्या पूर्वजांनी सुरू केलेली परंपरेला आज पुन्हा इथं सुरुवात करण्याचा आम्हाला योग आला, त्याबद्दल सर्वांचा धन्यवाद. यात्रेसाठी मला जेव्हा आमंत्रण आलं, मी दरवेळेस जगन्नाथपुरीला जात असतो. आमच्या चिरंजीवाला मी तिथं पाठवलं आणि आज विशेष या रथयात्रेसाठी आलो. नागपूरमध्ये एक मोठ्या प्रमाणात ही रथयात्रा निघते, त्यासाठी आमचे बंधू तिथं आम्ही आहेत आणि मी सर्व नाशिककरांना खूप खूप शुभेच्छा देतो की भगवान जगन्नाथ हे यांचं एक अलग महत्व आहे, एक अलग महात्म्य आहे आणि भगवान जगन्नाथ आहे तो सेवा करतो, तो सुख समृद्धी आयुष्य आरोग्य पाहतो आणि या सर्व नाशिककरांनी याची परंपरा सुरुवात केली, त्याबद्दल मी सर्व नाशिककरांना याच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि भगवान जगन्नाथचा आशीर्वाद या सगळ्यांवर राहो अशी भगवान जगन्नाथच्या चरणी प्रार्थना.
जगन्नाथ भगवान की रथ यात्रा नासिक पुण्यनगरी में 3 साल से हम लोग कर रहे हैं. मैं सब लोग को आह्वान करता हूँ आपके माध्यम से भगवान की रथ अभी निकलने वाला है यहाँ से, सभी लोग घर से निकलिए, रथ पे भगवान का दर्शन करिए, जरूर आप लोग को आशीर्वाद मिलेगा। और स्वयं भगवान जगन्नाथ मंदिर से निकल के आपको आशीर्वाद देने के लिए आ रहे हैं। ये हम लोग के लिए आणि हमारे राजा जी नागपुर से आए उनके लिए आणि पूरे मराठा समाजों के लिए, पूरे सभी समाज के लिए, सभी संप्रदाय के लिए एक आनंद की क्षण है। मैं सबको आह्वान करता हूँ कि आप लोग घर से निकल के जगन्नाथ जी के रथ पर दर्शन करिए। जय जगन्नाथ, जय जगन्नाथ।
या सोहळ्याप्रसंगी रामभुवन चतुर्वेदी, कौस्तुभ जाकडी, कृष्णा चतुर्वेदी, राहुल चतुर्वेदी यांनी पौरोहित्य केले. रथ प्रतिष्ठा सोहळा कार्यक्रमाला महंत भक्तिचरणदास महाराज, महंत रामस्नेहीदास महाराज, जगन्नाथ रथोत्सव भक्ती मंडळ, गंगा गोदावरी पुरोहित संघ आदींसह संत महंत, त्याचबरोबर मुधोजीराजे भोसले, त्याचबरोबर विलास पांगारकर यांची उपस्थिती होती. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.